Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष महिन्याचे महत्त्व काय आहे, तसेच पौष महिन्यामध्ये काय करावे व काय करू नये, समज व गैरसमज कोणते आहेत ह्याची संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच विवाह, विवाह बोलणी, वास्तुशांती, गृहप्रवेश, नवीन कार्य करावे का ह्याची सुद्धा माहिती आपण ह्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. पौष महिना एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवारपासून सुरू होत असून एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस सोमवार ह्या दिवशी समाप्त होत आहे. ह्यालाच भाकड महिनासुद्धा म्हणतात. पौष महिना हा हिंदू पंचांगानुसार दहावा महिना आहे. ह्याची सुरुवात मार्गशीर्ष अमावास्या झाल्यानंतर होते. पौष महिना हा चांगला नाही असे म्हणतात, कारण की ह्या महिन्यामध्ये कोणतेसुद्धा शुभ कार्य, नवीन व्यवहार केले जात नाहीत. विवाह किंवा विवाह बोलणी, गृहप्रवेश, वास्तुशांती केली जात नाहीत असे म्हणतात. पण नवीन घराचे बांधकाम सुरू करायचे असेल तर ते करू नये. जर पहिलेच बांधकाम सुरू झाले असेल तर ते सुरू ठेवावे, फक्त एवढेच पाळावे. पण ह्यामध्ये काहीसुद्धा अंधश्रद्धा आहेत, तर ते आपण आता सविस्तरपणे बघूया. धार्मिक दृष्टीने पौष महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये धार्मिक कार्य आपण करू शकतो, माघ स्नान सुरू करू शकतो. या महिन्यामध्ये शिवलिंगावरती संपूर्ण महिना आपण तुपाने अभिषेक करू शकतो. या महिन्यामध्ये पितरांसाठी शांती व दान सेवा करणे फलदायी आहे. पौष महिना हा विशेष म्हणजे सूर्यदेवाशी जोडला गेलेला आहे, म्हणून या महिन्यामध्ये सूर्यदेवाची आराधना करणे अत्यंत पवित्र मानले जाते. पौष महिन्यामध्ये सूर्य उपासना केल्याने सौभाग्य व स्वास्थ्याची प्राप्ती होते. या महिन्यामध्ये भागवत कथा, रामायण पाठ, जप तप व सत्संग केल्याने पापनाश होतो. पण विवाह करणे अगदी जरुरीचे असेल तर नक्षत्र बघून गुरुजींकडून माहिती करून घ्यावी किंवा पंचांगानुसार पंचांगामध्ये जर विवाह मुहूर्त दिले असतील किंवा वास्तुशांती, गृहप्रवेश मुहूर्त दिले असतील तर ते करावे. पौष महिन्यामध्ये काही प्रमुख व्रत आहेत. सफला एकादशी, संकष्टी चतुर्थी, मासिक शिवरात्री, प्रदोष व्रत व पौष अमावास्या हे विशेष महत्त्वाची आहे. पौष महिन्यामध्ये नवीन इंग्लिश कॅलेंडरनुसार वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती चौदा जानेवारी ह्या दिवशी आहे. या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून याला मकर संक्रांती असे म्हणतात. मकर संक्रांती हा सण महिलांचा अगदी आवडतीचा सण आहे.
पौष महिन्यामध्ये काय करावे आता आपण ते बघूया. पौष महिन्यामध्ये सकाळी स्नान करून एका तांब्याच्या लोट्यामध्ये जल, हळद कुंकू, अक्षता, लाल फूल घालून सूर्यदेवाला अर्घ द्यावे. अर्घ देताना ओम सूर्याय नमः ह्या मंत्राचा जाप करावा. त्यामुळे रोगनाश होतो व मान सन्मान वाढतो. जर आपल्याला रोज हे करणे शक्य असेल तर करू शकता किंवा फक्त रविवारी केले तरी चालेल. पौष महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी सूर्यनारायणाचे व्रत केले जाते, ते आपण प्रत्येक रविवारी करू शकता. पौष महिन्यामध्ये शाकंभरी देवीची उपासना केली जाते, म्हणजेच शाकंभरी देवीची नवरात्री साजरी केली जाते. पौष महिन्यामध्ये रोज नियमित आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. या स्तोत्राचे पठण केल्याने जीवनातील कष्ट कमी होण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. पौष महिन्यातील अमावास्या, संक्रांती, पौर्णिमा व एकादशी तिथीला श्राद्ध, तर्पण व दान करणे शुभ मानले जाते. त्यामुळे पितृदोष दूर होऊन जीवनातील परेशानी कमी होतात. संपूर्ण पौष महिन्यात श्री हरिविष्णूची पूजा करा. मंदिरामध्ये दान पुण्य करा. भगवान विष्णू व माता लक्ष्मी दोघांची पण कृपा मिळेल. पौष महिन्यामध्ये काय करू नये? पौष महिन्यात खरं म्हणजे जप तप केले जाते, म्हणून ह्या महिन्यामध्ये मांसाहार किंवा दारू पिणे योग्य नाही. ह्या काळामध्ये वांगी, मुळा, मसूर डाळ, उडीद डाळ किंवा फुलकोबीसारखे भोजन सेवन करू नये, ते अशुभ मानले जाते. पौष महिन्यामध्ये ताजी फळे, भाज्या, दूध, दही व शुद्ध सात्विक भोजन करणे उत्तम मानले जाते. तामसी किंवा मसालेदार जेवण करू नये. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.